Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांचा संसदीय मतदारसंघ वाराणसीच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर आहेत. एकोणवीस हजार कोटीहून अधिक किमतीचे सदोतीस प्रकल्प इथल्या लोकांना भेट देण्यासाठी पंतप्रधान आले आहेत. रविवारी दौऱ्याच्या पहिल्या दिवशी पीएम मोदींनी नमो घाट येथे काशी तमिळ संगमच्या दुसऱ्या सत्राचं उद्घाटन केलं. याशिवाय वाराणसीहून कन्याकुमारीकडे जाणाऱ्या एक्सप्रेसलाही हिरवा झेंडा दाखवला. यानंतर पंतप्रधान मोदींनी नाडेसर भागातील कटिंग मेमोरियल स्कूलमध्ये विकास भारत संकल्प यात्रेला संबोधित केलं आणि सरकारी योजनांची शंभर टक्के व्याप्ती साध्य करण्याच्या गरजेवर भर दिला. येथील मेमोरियल स्कूलच्या मैदानात विकास भारत यात्रेअंतर्गत उभारलेल्या स्टॉलवर पोहोचल्यानंतर पंतप्रधान मोदींनी काही दिव्यांगांशी संवादही साधला. सध्या मोदींनी दिव्यांगांशी साधलेल्या संवादाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. तसेच यावेळी मोदींचा मिश्किल अंदाज पाहायला मिळाला. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये दिसत आहे की पीएम मोदी एका दिव्यांग व्यक्तीकडून त्याचं शिक्षण, कमाई आणि योजनांमधून होणाऱ्या लाभासंबंधी प्रश्न विचारत आहेत. तरुण ही सर्व प्रश्नांची उत्तरं देतो, पण जेव्हा पंतप्रधान मोदी त्याच्या उत्पन्नाशी संबंधित प्रश्न विचारतात तेव्हा तो संकोचतो, दबक्या आवाजात उत्तर देतो, पण तेवढ्यात मोदी मिश्किल अंदाजात त्याला असं काही उत्तर देतात की एकच हशा पिकतो. मोदी त्याला म्हणतात, ठीक आहे, नका सांगू. तुम्हाला वाटेल की मोदी आयकर विभागाला पाठवतील. आणि हाच व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.